Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सावधान सोलापुरातील वाहनधारकांनो, पहा ही बातमी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात दररोज सुमारे दीडशे लोकांना ऑनलाईन दंड केले जातात. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. Solapur महापालिकेने स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून शहरात एकशे एकतीस ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. जे वाहनधारक सकाळी नऊ ते सायंकाळी सातच्या दरम्यान वाहतूक नियमांचे पालन करत नाहीत त्यांना दंडात्मक कारवाई केली जाते. Solapur महापालिकेच्या इंद्रभवन इमारतीच्या पाठीमागील बाजूस कमांड अँड कंट्रोलची इमारत उभारली आहे. यामध्ये एकाच वेळी शहरातील तीनशे एकतीस ठिकाणांवर सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलीस वॉच करत असतात. नऊ जानेवारीपासून ऑनलाईन दंड करणे सुरू झाले आहे. सोलापूरकर दररोज अडीच ते तीन लाख रुपये दंड भरतात, तरी देखील वाहतुकीला शिस्त लागत नाही. सोलापूरकर कधी सुधारणार देव जाणे. उजनी धरणात दौंडमधून येऊ लागले बावीस हजार सातशे क्युसेक वेगाने पाणी. उजनीतून भीमा नदीत पन्नास हजार क्युसेक पाणी सोडले. वीर धरणातून नीरा नदीतील सोडलेले पाणी भीमा नदीत मिसळू लागल्यामुळे भीमा नदी दुथडी भरून वाहणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज लखपती दिदी मेळाव्यासाठी जळगावात येणार. अकरा लाख लखपती दिदींना प्रमाणपत्रे प्रदान करण्यात येणार. राज्यातील एकशे अडतीस मोठ्या प्रकल्पांमध्ये झाला ऐंशी टक्केपेक्षा अधिक पाणीसाठा. ब्रेकनंतर पुन्हा कोसळतोय पाऊस. उजनीच्या सोळा दरवाजांमधून पन्नास हजार क्युसेक तर वीर धरणातून त्रेसष्ट हजार क्युसेक इतके पाणी सोडले. उद्या दुपारपर्यंत पंढरीत भीमा नदी पात्रातील पाणी एक लाख क्युसेक वेगाने वाहणार. पूल वाहून गेल्यामुळे परळी बीड मार्ग झाला बंद. पुण्यातील सात धरणे शंभर टक्के भरली.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार केल्याप्रकरणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात आध्यात्मिक शिक्षण देणाऱ्या आश्रमशाळेतील दादा महाराज अकोळकर याला अटक. मनोज जरांगे पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या राज्यभरातील आठशे जणांचे अर्ज आले. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळामागे असणाऱ्या बसवारूढ महास्वामीजी मठात उद्यापासून सुरू होणार अतिरुद्र स्वाहाकार कार्यक्रम. लाडक्या बहिणींची गोठवलेली खाती सुरू करा, तसेच या योजनेतून मिळालेला निधी कर्जाकडे वर्ग करू नका, सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बँकांना दिल्या सूचना. Solapur ग्रामीण पोलिसांनी अचानक गुरुवारी रात्री नऊ ते बारा या वेळेत जिल्ह्यातील सव्वीस ठिकाणी नाकाबंदी करून तब्बल नऊशे छप्पन्न वाहनांची केली तपासणी, दीड लाखांचा दंड केला वसूल. ऊस तोडणीचा प्रश्न गंभीर होत असल्यामुळे येत्या काळात केंद्र सरकारच्या माध्यमातून दहा हजार हार्वेस्टर मशीन साखर कारखान्यांना कमी व्याजदराने दिले जाणार. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त सोलापुरात सव्वीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान पाच शाळा तसेच पाच क्लब मध्ये विविध प्रकारच्या पंधरा स्पर्धांचे आयोजन. सलग सुट्ट्या येत असल्यामुळे हरियाणामधील एक ऑक्टोबर ही मतदानाची तारीख पुढे ढकलण्याची भाजपने केली आयोगाकडे मागणी. एक एप्रिल दोन हजार चोवीस नंतर सेवेत आलेल्या तेवीस लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणली नवीन युनिफाईड पेन्शन योजना. यामुळे मिळणार मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन आणि फॅमिली पेन्शन देखील.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
Raj Thackeray म्हणाले, एकनाथ शिंदे तसेच फडणवीस यांच्या विरोधात देखील मनसे उमेदवारी देणार. राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्मसुद्धा फोडाफोडीतूनच झाला आणि शरद पवारांनी जातीपातीचे विष कालवले, राज ठाकरे यांनी लगावलं टोला. अमरावती नागपूर महामार्गावर शिवशाही बसचा भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू, पंचवीस प्रवासी जखमी. बारामतीत युगेंद्र पवारांची हवा, फिक्स आमदार असल्याचे बॅनर. मुंबई लुटण्याचं कारस्थान दिल्लीतून सुरू, त्यांना शह देण्यासाठी मुंबई आमच्या ताब्यात घेणं गरजेचं, संजय राऊत यांचे वक्तव्य.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मनसेने विधानसभेसाठी कसली कंबर, राज ठाकरेंचा आज वाशिम दौरा. मुंबईत रात्रीपासून सर्वदूर जोरदार पाऊस, आजही येलो अलर्ट. कोयना पाणलोट क्षेत्रात पुन्हा वाढला पावसाचा जोर, चोवीस तासात पंच्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद. हर्षवर्धन पाटील तुतारी फुंकणार, सुप्रिया सुळे यांच्या विधानाने चर्चांना उधाण, भाजपला सलग दुसरा मोठा धक्का. एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री होतील, नीलम गोऱ्हेंनी नाना पटोलेंना सुनावलं.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.